हिंदू पुराणानुसार गणपती बाप्पांचा जन्म हा शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला झाला आहे, म्हणून अनेक गणेश भक्त या दिवशी गणेश जयंती साजरी करतात. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी माघी गणेश जयंती उत्सव सुरू होत आहे. या माघी गणेश जयंती दिवशी मंगळवार असल्याने या गणेश जयंतीचं महत्त्व आणखीनच वाढले. दोन हजार चोवीसमध्ये आलेल्या या महत्त्वपूर्ण माघी गणेश जयंतीचं महत्त्व व पूजा विधी आपण जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जे काही महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते आल्यावर तुम्हाला माहिती मिळेल. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी गणेशाची मनोभावे पूजा आराधना केली जाते. असं म्हणतात की जो व्यक्ती या दिवशी गणेशाची मनोभावे पूजा करतो त्याच्या आयुष्यातील संकटे दूर होतात. माघ महिन्याची शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि त्याचबरोबर मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार जयंती ही तेरा फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. जयंतीच्या दिवशी गणेश पूजनाचा मुहूर्त तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी जो कोणी गणेशाची विधिवत पूजा करतो त्याला मोक्ष प्राप्त होते. गणेश जयंतीचं व्रत आणि पूजा केल्यानं संकटाचा नाश होतो. त्यासोबतच उपवास आणि व्रत केल्याने व्यक्तीचे मानसिक विकार दूर होऊन समस्या दूर होतात. मराठी महिन्यातील माघ महिन्यात शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते, म्हणूनच या जयंतीला माघी जयंती असे म्हणतात. गणेश जयंती दिवशी गणेश गणेशाची मूर्ती हळद किंवा शेंदूर यांनी गणपती बाप्पांची मूर्ती बनवण्याची प्रथा आहे. या जयंतीला तिलकुंद चतुर्दशी असे म्हणतात. तसेच वरद चतुर्दशी, विनायक चतुर्दशी असे देखील म्हटले जाते. या दिवशी गणपती बाप्पांना तिळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवतात. तिळापासून बनवलेले पदार्थ, तिळाचे लाडू, तिळाची पोळी असे अनेक तिळापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. आपण गणेश जयंतीची पूजा कशी करायची, तर आपल्या घरात जी मूर्ती आहे तिला अभिषेक करून षोडोपचारे तिची पूजा करायची. मात्र अनेक ठिकाणी पद्धत आहे की गाणी गणेश चतुर्थीला जसे आपण गणपतीची मूर्ती आणतो त्याप्रमाणे काही जण आपल्या घरात दीड दिवसासाठी गणपतीची मूर्ती आणतात आणि तिच्यात प्राणप्रतिष्ठा करून तशा गणपती बाप्पांची पूजा केली जाते किंवा काही जण हळदीचा किंवा शेंदुराचा गणपती तयार करून त्याला प्राणप्रतिष्ठा करून त्याची पूजा केली जाते. तसेच या मूर्तीला नैवेद्य दाखवून आरती केली जाते. अथर्व शिष्याचं पठण करावं, मूर्तीला अभिषेक घालावा. अथर्व शिष्य म्हणजे स्थिर राहणे होय. मनाची एकाग्रता साधण्यासाठी अथर्व शिष्याचं पठण हे अतिशय फलदायी ठरतं. या दिवशी पूजेचा विशेष मुहूर्त नसला तरी सूर्योदयापासून दुपारी चार वाजेपर्यंत केव्हाही आपण गणपती बाप्पांची पूजा करू शकतो. मध्यान्हाची वेळ ही अतिशय शुभ मानली जाते. या दिवशी गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा वाहाव्यात, कारण मातृदेवता एकवीस आहेत आणि गणपती हा मातृप्रिय आहे, त्यामुळे गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा वाहत वाहिल्या जातात. बरोबरच गणपती हा चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती आहे, त्यामुळे त्याच्या उपासनेनं मनाची एकाग्रता साधता येऊ शकते. तसेच ठरवलेली कामे देखील कार्यसिद्धीस जाण्यास मदत होते. या उत्सवादरम्यान श्री गणेश मूर्तींची पूजा करावी असा शास्त्रात देखील उल्लेख केला आहे. पूजा करताना मात्र श्रद्धेने, विश्वासाने, आनंदाने, मनापासून भक्तिभावाने पूजा करावी. त्यामुळे आपण जे काही आपले इच्छिलेले आहे ते आपल्याला फळ मिळते. तर या दिवशी आपण कोणते मंत्र म्हणावेत, अगर कोणती सेवा करावी? या गणेश जयंती दिवशी आपण Ganesha Atharv Shishya व ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः या मंत्राचा आपण दिवसभर जप करावा. तसेच गणपती बाप्पांच्या सोळा नावांचा तसेच एकशे आठ नावांचा देखील आपण जप करावा. गणपती बाप्पांचं दर्शन, गणपती बाप्पांचा अभिषेक या दिवशी अतिशय महत्त्वाचा मानला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.